धन्यवाद सर्वांचं माझं 1000 subscriber पूर्ण झाल्याबद्दल आणि तुम्ही मला जो प्रतिसाद दिलेला आहे चॅनेलला सबस्क्राईब करून, त्याबद्दलही माझे 1000 subscriber झाले. मागच्या 3 वर्षापासून मी प्रयत्न करत होतो, पण माझे सबस्क्रायबर वाढत नव्हते. नंतर मी बंद करून टाकलं होतं 2 वर्षाआधीच, म्हणजे 3 वर्षाआधी सुरू केलं होतं आणि 2 वर्षाआधी बंद केलं होतं. नंतर मी मागच्या महिन्यापासून म्हणजे 1.5 ते 2 महिन्यापासून मी अजून पुन्हा सुरू केलं. जिद्द हारली नाही. नंतर पुन्हा थोडासा विचार वाटला की यूट्यूबवर करावं आणि मी अजून व्हिडिओ केले. मग नंतर <clears throat> ज्या चुका होत होत्या माझ्याकडून त्या चुका मी करायचं टाळलं आणि थोड्याच दिवसात म्हणजे 40 ते 50 दिवसात माझे सबस्क्रायबर वाढले. आता पाहता पाहता माझे सबस्क्रायबर 4 सबस्क्रायबर वाढलेले आहेत. थोडेसे सबस्क्रायबर कमी होते, त्याच्यामुळं मी माझ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकला होता. त्याच्यामुळं माझ्या जे पण कॉन्टॅक्टमधले लोकांनी थोडेसे लास्टला 4, 5, 10, 10 एक सबस्क्रायबर राहिले होते, तेव्हापासून त्यांनी पण करायला सुरुवात केली. तर ओळखीच्यांना आपल्याला नाही करायला लावायचे सबस्क्राईब, आपण आपले सबस्क्रायबर वाढवायचे. अवर्स पण वाढतात, तुम्ही क्वालिटी ठेवा, ॲटोमॅटिकली सबस्क्रायबर वाढतील. आणि सबस्क्रायबरसाठी एवढंच आहे की तुम्ही जो पण कंटेंट बनवता, ज्याच्याबद्दल पण तुम्ही माहिती देता, त्याबद्दल तुम्ही आधी काय करायचं, सगळे डिटेलमध्ये माहिती घ्यायची, नंतरच तुम्ही काय करायचं त्याच्याबद्दल व्हिडिओ बनायचा. आता आज मी तर खूप खुश आहे, कारण माझा आज 1000 subscriber झाल्याबद्दल मला खूप आनंद झालेला आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही असाच मला प्रतिसाद राहू द्या. आपले व्हिडिओ आपण सगळं पद्धतशीरच बनवतो, सगळं एकदम डिटेलमध्ये मी कंटेंट बनवतो. एज्युकेशनलचं माझं चॅनेल आहे, त्याच्यामुळं तुम्ही पण एकदम छानपैकी जे पण करताय ते चांगल्या पद्धतीने करा. पहिले माहिती गोळा करा. व्हिडिओ जर तुमचा वाटत असेल की योग्य नाही झाला तर डिलीट करून वापस बनवा. डिलीट म्हणजे व्हिडिओ जो केलेला आहे त्याला मेहनतीला असं करू नका की आता एवढी मेहनत केली आणि तसेच व्हिडिओ बनवायचे. मग कंटेंट जर चांगला नसेल तर व्हिडिओ पाहत नाहीत बरेचसे जण. तर हिंमत खचवायची नाही, व्हिडिओ बनवत राहायचे आणि चांगले व्हिडिओ बनायचे. नक्कीच तुमचं चॅनेल पण काय होईल, मोनोटाईज, म्हणजे 1000 सबस्क्राईब तर होतील. माझे आता थोडीशी आवर्स राहिले, त्याच्यामुळं मोनोटाईज तर होणार नाही. तर थोडीसे एक 700-800 आवर्स राहिलेले आहेत माझे. तर ते झाल्याच्यानंतर आवर्सचं काही नाही, आवर्स आपण कंप्लीट करू शकतो. आणि बराच प्रतिसाद चांगला आहे. रोजचे 70, 80, 50, 60 तर आवर्स होतातच, 80, 100 पण आवर्स होतात. एखादा परीक्षेचा दिवस असेल तर 200 पण आवर्स होतात कंप्लीट. आवर्स कंप्लीट करायचे तेवढं माझं हे काही नाही, पण 1000 subscriber ही खूप महत्त्वाची जे होतं ते कंप्लीट झालेलं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे मी आज खूप खुशीचा दिवस आहे माझ्यासाठी आणि त्यामुळे मी यूट्यूबवर लाईव्ह येण्याचा विचार केला होता आणि मी आलो. ठीक आहे, तसं आलो डायरेक्ट, कारण मला जो आनंद झालेला आहे तो आजच्या दिवसच राहील असं मला वाटलं. आजच्या दिवसाचा आनंद तो पुन्हा येणार नाही, त्याच्यामुळे मी आज तुमच्यासमोर आलो. ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.